नमस्कार मी सुहानी पाटील जनशक्ती वाईज न्यूज या चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आता पाहूया आजच्या ताज्या घडामोडी सदलगाश्वरी सेवा संस्था आर फाउंडेशन यांच्या वतीनं शहरातील डॉक्टरांचा सन्मान करून राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन यांच्या वतीनं आज एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिन मोठ्या उत्साहात डॉक्टरांचा सन्मान करून संपन्न करण्यात आला सतेलगाव शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी श्री क्लिनिक चे डॉक्टर श्री डॉक्टर सौ डॉक्टर सनदी डॉक्टर कल्याणजी कमते डॉक्टर सूर्यवंशी डॉक्टर रवींद्र चिंचणीकर डॉक्टर ज्योती चिंचणीकर इत्यादी मान्यवर डॉक्टरांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन यथोची सन्मान करण्यात आला या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रायोजक आर के फाउंडेशन चे कार्यवाहक व ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की सर्व समन्यांच्या जीवनात डॉक्टरांचं महत्वपूर्ण स्थान आहे गेल्या बत्तीस वर्षापासून भारतात दरवर्षी एक जुलै डॉक्टर डे साजरा केला जातो डॉक्टरांची भूमिका समाजासाठी अत्यंत महत्वाची आहे डॉक्टर हे आपले जीवन रुग्णाच्या कल्याणासाठी वाहून घेतात रुग्णांना बरे होण्यासाठी व चांगले आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतात राष्ट्रीय डॉक्टर दिनाचं वैशिष्ट्य सांगताना म्हणाले की भारतात आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या योगदानाला आदरांजली वाहण्यासाठी डॉक्टर बिंदास रॉय यांच्या सन्मानार्थ एक जुलै एकोणीशे एक्क्याण्णव पासून एक जुलै हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून भारतात साजरा करण्यात येतो असं त्यांनी आवर्जून सांगितलं या राष्ट्रीय डॉक्टर दिनाच्या कार्यक्रमासाठी पत्रकार शीतल कुर्चे पत्रकार संजय औखडे पत्रकार अनंत दीक्षेत डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम युवा सेवा संघटनेचे अध्यक्ष अजुरुद्दीन शेखजी सदानंद मुतनाळे बंडा तपकिरे रवींद्र पिसाळ बसवराज कुळी मलगुंडा पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते सतलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईस न्यूज या चॅनेल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा